नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात LS Marathi. पाहुयात काही महत्त्वाच्या बातम्या. सामान्य जिल्हा रुग्णालयातील रक्ताचा तुटवडा पाहता आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त परभणीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात एकूण 69 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आमच्या वतीनं हीच खरी श्रद्धांजली असल्याचं मत यावेळी आयोजकांकडून व्यक्त करण्यात आलंय. या रक्तदान शिबिराचे आयोजन longmarch संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आलं होतं. माजी खासदार jaleel यांच्या बहिणीच्या बंगल्यावर चोरी झाल्याची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. कुटुंब दुबईत असताना 4 चोरट्यांनी हा बंगला फोडून सुमारे 85,000 रुपये रोख तसेच सोन्या चांदीचे दागिने असा ऐवज लंपास केलाय. सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक चोर अंगणातून जाताना दिसतोय तर दुसऱ्या कारच्या आडोशाला थांबलेला दिसतोय. मिनाज अहमद खान आणि सीमा मिनाज खान यांचा मुलगा दुबईत वास्तव्यास असून कुटुंब त्याला भेटण्यासाठी बाहेर गेल्याचा फायदा चोरट्यांनी घेतलेला दिसतोय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सकाळपासूनच bhandara शहरातील त्रिमूर्ती चौकात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी शेकडो आंबेडकरी अनुयायी दर्शन घेऊन अभिवादन करतानाचं चित्र बघायला मिळतंय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती समारोह समितीच्या वतीनं त्रिमूर्ती चौकातील डॉक्टर आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ अभिवादन सभेचं आयोजन केलं गेलं होतं. धुळे स्थानिक गुन्हे शाखेने शहरातील विविध 6 ठिकाणी एकाच वेळी छापे टाकून घरगुती gas सिलेंडरमधून वाहनांमध्ये बेकायदेशीरपणे gas रिफिलिंग करणाऱ्यांवर मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत एकूण 25,400 रुपयांचे 7 gas सिलेंडर आणि रिफिलिंगचे साहित्य जप्त करण्यात आलं आहे. देवपूर पोलीस ठाणे हद्दीतील एका आरोपीवर आवश्यक नियमानुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. buldhana नगरपालिकेत नियमबाह्य प्रारूप प्रभाग रचना आणि बोगस मतदार प्रकरणाचा SIT मार्फत चौकशीची मागणी याचिकाकर्ते ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांनी केली आहे. buldhana नगर परिषदेचे निवडणूक वादाच्या भोवऱ्यात सापडलेली शक्यता आहे. ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांनी निवडणूक प्रक्रियेविरोधात हायकोर्टात याचिका दाखल केली. त्यामुळे या प्रकरणाची SIT नेमून चौकशी करावी अशी मागणी आहे. प्रारूप मतदार याद्या प्रभाग रचना यावर रोठे यांनी आक्षेप घेतला होता. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यात बिबट्यांचा मुक्त संचार वाढल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वर्षभरात तळोदा तालुक्यात 6 बालकांचा बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झालाय. सध्या ऊसतोडीचा हंगाम सुरू असल्याने मोठ्या प्रमाणावर शेतकरी मजूर वर्ग हा ऊसाच्या शेतामध्ये काम करताना दिसून येतोय. अशातच बिबट्याच्या तळोदा शहराजवळील बोरद कलमाडी रस्त्यावर रात्रीच्या सुमारास मुक्त संचार सुरू असल्याने नागरिक, शेतकरी तसेच शालेय विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मंत्री नितेश राणे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केले. आपल्याला जगण्याचा अधिकार हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच मिळालाय. त्यांनी दिलेल्या मार्गावर चालण्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही प्रयत्न करत आहोत, असं प्रतिपादन यावेळी मंत्री नितेश राणे यांनी केले.
हिंदू देशांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करणारा मनसे नावाचा पक्ष तयार होतोय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या कुशीत तयार झालेले राज ठाकरे यांनी हिंदुत्वाचा धागा धरून जर राजकारण केलं तर बाळासाहेबांची छाप त्यांच्यात दिसेल. बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा आणि हिंदुत्वाशी जे लांब गेले त्यांची काय अवस्था झाली, जो हिंदुत्वाचा लांब गेलाय तो संपलाय याचा बोध आदरणीय राजसाहेबांनी घ्यावा असं वक्तव्य नितेश राणे यांनी केलंय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अमरावती जिल्ह्यातील नया अकोला येथील त्यांच्या पवित्र अस्थि स्मारकाजवळ काँग्रेस पक्षाच्या वतीने भव्य अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. अमरावती शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या अभिवादन यात्रेला सुरुवात झाली. काँग्रेसचे नेते मुकुल वासनिक, काँग्रेस नेते यशोमती ठाकूर यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळ्याला सुरुवात झाली. नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यातल्या मौजे शेकापूर या गावातील जिल्हा परिषद शाळेमधील शिक्षक दारू पिऊन हैदोस घालत असल्याचा व्हिडिओ पालकांनी बनवला. त्यात अनंत वर्मा हा शिक्षक उद्धटपणे बोलत दारूच्या नशेत नाचत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी ही बाब पालकांना सांगितल्यानंतर सुजान पालक शहानिशा करण्यासाठी शाळेत गेले असता हा शिक्षक दारूच्या नशेत असल्याचं आढळून आलं आणि पालकांच्या समोरच नृत्य करत खाली पडला. विद्यार्थी सुद्धा शिक्षक दररोज शाळेत दारू पिऊन येत असल्याचं सांगत आहेत.